नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तहसीलदार कार्यालय येथे चालतवड येथील अनधिकृत बांधकामाबद्दल बेमुदत उपोषण. जव्हार तालुक्यातील चालतवडपैकी महालेपाडा येथील रहिवासी गणपत लक्ष्मण गवळी यांचे जव्हार तहसील कार्यालय येथे उपोषण चालू आहे. त्याच्या मालकीच्या सामायिक जागेत परवानगी न घेता बांधकाम केले आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी पत्र देऊन कार्यवाहीचे आदेश दिले होते, परंतु कार्यवाही झाली नाही. तसेच ग्रामपंचायत स्तरावर कोणतीही परवानगी घेतली नाही. जोपर्यंत बांधकाम तोडले जात नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण चालू राहील असे त्यांचे म्हणणे आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 कॉर्डिनेटर फैजल खानच्या जोडीला जव्हार तालुका प्रतिनिधी गणेश दळवीची रिपोर्ट.
जे तुम्ही उपोषण केले आहे तर ते नेमकं कोणत्या संदर्भात आहे उपोषण?
या संदर्भात आहे का अधिकृत गाळे बांधलेले आहेत ना, तोडण्याबाबत उपोषण केलेलं आहे.
अच्छा. तुम्ही पाठपुरावा केलेला आहे का? मग
त्याचा संपूर्ण पाठपुरावा आम्ही काय कागदपत्रासहित केला.
केलेला आहे.
हा.
तर तुमची आता काय अपेक्षा आहे, म्हणजे उपोषण केलंय त्याबद्दल काय अपेक्षा?
काय नाही, उपोषण माणसं जोपर्यंत ते तोडत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहील.
चालू आहे. नेमकं गाव कोणतं आणि काय ग्रामपंचायतचं काय म्हणजे नोटीस वगैरे दिलेली काय?
हा, नोटीस सगळ्या त्याला नोटीस दिली, सगळं त्यांनी मला हरकतीच्या केलं, त्यांनी हे लेखी दिली ग्रामपंचायतीने काय आता तुम्ही
आणि उपोषण किती दिवस चालू, म्हणजे अधिकाऱ्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहतं?
ते माझं उपोषण चालूच राहणार आहे. निर्णय जोपर्यंत नाही निर्णय लागत तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
आपण बघतोय चालतवड येथील रहिवासी आहेत, नाव काय? गणपत गवळी म्हणून आहेत. त्यांनी जव्हार तहसील समोर उपोषण केलेलं आहे. त्यांची मागणी आहे का जे अनधिकृत गाळे आहेत हे त्यांच्या मालकीच्या जमिनीमध्ये आहेत आणि ते जबरदस्ती बांधलेले आहेत, तर त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर करावी, नंतर उपोषण मी सोडणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.